उनकी जुबानी से सुनेंगे, तो कोई भी कॉल नहीं लीव करना. यस जागेश्वर से माइक अनम्यूट करके आप आपका एक क्या आपके साथ घटना घटी है और आप कैसे उनको बता रहे थे, क्या चीज़ें पिछले दो दिन के अंदर घटी है. Yes,
Good morning, good morning sir.
good morning.
Sir, तुम्हाला मी ते फोटो शेअर केली होती ते दाखवाल की?
Yes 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 नक्की.
पहिले ते फोटो दाखवून द्या.
येस, तुम्ही चालू करा, मी दाखवतो. कोणी कॉल लिव्ह करायचं नाही, शेवटपर्यंत थांबायचे. खूप सुंदर असे अनुभवही ऐकणार आहोत, परंतु एक ताजी आणि सुंदर असे जी घट काही लाईफ असते, सुंदर असं आयुष्य असतं, परंतु त्याची जर काळजी नाही घेतली तर काय होऊ शकतं. येस.
प्रथमतः सर्वांना अशी माझी आग्रहाची विनंती आहे की सर्वांनी दोन मिनिट शांताराम सनेने यांना मौन धारण करायचे की सहा डिसेंबरला आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या दिवशी गेले त्या दिवशी माझे मित्र पण गेले. तर दोन मिनिटं शांताराम सनेने यांना मौन धारण करा. ओम शांती शांती. गुड मॉर्निंग सर्वांना.
काय ह्या घटनेबद्दल सांगाल आणि काय तुमचं रिलेशन होतं, कसं होतं आणि काय त्यांच्याबद्दल सगळ्या गोष्टी शेअर कराल सर्वांसोबत, कारण की ही भीती आपण बोलतो, बऱ्याचशा व्यक्तीला वाटतं हे भीती दाखवतात, आणि ही घटना तुमच्या जवळच्या व्यक्तीसोबत कशा पद्धतीने घडली, तुमच्या मित्रासोबत?
आलिया भोगाशी असावे सादर आणि तराव पार भावसिंधू. या भवसागरातून तरण्यासाठी सर्वांना आपलं सारं काहीतरी कर्तृत्व करून जायचं असते. हे माझे मित्र म्हणजे लहानपणापासूनचे मित्र. पण इथून तीन महिन्याच्या अगोदर मी यांच्या घरी, कारण कसे यांच्या कुटुंब असं आहे सर की पुरा पूर्ण म्हणजे यांच्या घरी कुटू कुटू अशी भरलेली राजनीती आहे. यांच्या घरी बीजेपीचे अध्यक्ष आहेत, काँग्रेसचे अध्यक्ष आहे, जिल्हा सरकारचे प्रमुख आहेत नागपूर सरकारचे. हा व्यक्ती, या व्यक्तीकडे कंट्रोल वगैरे सर्व काही असताना सुद्धा या व्यक्तीकडे मी तीन महिन्याच्या अगोदर माझ्या घरचा रा-, म्हणजे राशनसाठी गेलो होतो. आणि त्यावेळेस त्यांची प्रकृती थोडीशी खराब होती. त्यावेळेस त्याला म्हटलं की बाबा रे तुला, त्याने सांगितलं का, अ, मला जागेश्वर नावाने गावात कोणी ओळखत नाही, जगदीशच म्हणतात मला.
मी म्हटलं, "मामा गाव गाव रिश्त्याने तुझा मा- माझा मामा लागत होता, म्हणजे मित्रच आहे ते." म्हणजे थोडासा हलकासा झटका माझ्या छातीमध्ये आला होता म्हणे, त्यावेळेस सांगितलं होतं म्हणे. मी म्हणलं, आमच्या आला होता ठीक आहे म्हणलं, तुम्ही डॉक्टरचे प्रयत्न करत आहे, पण म्हणलं आमच्या हर्बल लाईफमध्ये एक म्हणलं कधीच जीवनामध्ये तुला हार्टचा झटका येणार नाही, असे प्रोडक्ट मिळतात म्हणलं, एकदा करून बघ म्हणलं. तर त्यांनी म्हणजे त्यावेळेस म्हटलं की नाही मला पिलिया वगैरे झाला आहे, मला काही हे काही करायचं नाही आहे. म्हटलं ठीक आहे, नको करू, जेव्हा तुला वाटेल तेव्हा करशील. पण नुकतं सर मी आता इथनं म्हणजे माग हा आता गेलेला रविवार आणि याचा मागल्या रविवारी म्हणजे डिफरन्स फक्त सात दिवसाचा, सात दिवसात माझ्या मुलीची आणि मुलाची केवायसी करायला मी त्यांच्याकडेच गेलो होतो, कारण की त्यांच्याकडे कंट्रोल असताना राशन कार्डवर केवायसी करायला जावं लागते. तिथे केवायसी करायला गेलो तर तो बाहेर गावाला होता. तर मी गावाला पोहोचल्याच्या नंतर जगदीश भाऊ म्हणते मी दोन ते अ, पंधरा ते वीस मिनिटामध्ये पोहोचतोय, म्हणजे तुम्ही थांबा घरी. तो व्यक्ती तिथून माझ्यासाठी धावपळ करत अ, आला. पण अ, कालांतरी कसं झालं की ते केवायसी झाली नाही, कारण नेटवर्क इश्यू होते. म्हणजे तुम्ही नागपूरला गेल्याच्या नंतर तुम्ही ऑनलाईन कुठून पण करू शकता. म्हणलं ठीक आहे मामा. मग तिथून निघाल्याच्या नंतर त्या तीन ते चार दिवसांनी त्याच्या पत्नीच्या डिलिव्हरीचा टायमिंग आला. म्हणजे त्याच्या पत्नीची डिलिव्हरी झाली गुरु गुरुवारला. गुरुवारला डिलिव्हरी झाली आणि तो व्यक्ती नागपूरला होता, पत्नी पण नागपूरला होती. त्याचे इष्ट मित्र सर्व त्याच्या कुटुंबातले लोक तिथंच असताना सुद्धा दोन दिवसाच्या नंतर मध्ये त्यांनी आपल्या छोट्याशा चिमुकलीचं म्हणजे त्याच्या पत्नीचं सिझरन होऊन सन्याने ऑपरेशन झाला. एक छोटीशी मुलगी झाली, पहिली त्यांना एक मुलगी आहे. आणि तो तिथनं बाहेर निघाला, मुलीचं लाड चुम्मा घेतल्याच्या नंतर बाहेर निघाला आणि बाहेर निघाल्याच्या नंतर मध्ये सर असं झालं की त्यांना अचानक पुन्हा परत गेट जसं त्या रूमच्या बाहेर निघाला आणि गेटच्या समोर बाजूला होता ना, परत पुन्हा सकाळी सकाळी त्यांना अटॅकचा झटका आला. अटॅकचा झटका आल्याच्या नंतर तुरंतच त्याच्या तोंडातून सर कसं आहे ब्लडिंग सुरू व्हायला लागली, कारण श्वास पूर्ण त्याचा रोखून गेला होता. आणि त्याच वेळेस त्यांनी दम तोडले सर. त्या व्यक्तीला मी स- सांगितलं सर का अगोदरही सांगितलं आणि हे घटना मला चार ते पाच वाजताच्या दरम्यान माझ्या कानावर आली गोष्ट की तुझ्या मित्राला अटॅकचा झटका आला आणि तो इथून चालला गेलाय. काय करवड जीव जीवना आणि हार्डली सर पस्तीस वर्षाचा व्यक्ती आहे. त्याला सांगितलं सर, पण आरोग्य फॅमिलीमध्ये सर्वांना मी असं सांगतोय सर की ह्या स्व नाही कुणासाठी स्वतःसाठी तरी करा आणि स्वतःच जर तुमचं जर चांगलं झालं तर दुसऱ्याला सांगा सर.
कारण की कसं इथून कोणाचं करिअर कसं काय बदलल काही सांगता येत नाही सर. कारण कसं या धर्तीवर, या जन्मभूमीवर ज्याला यायचं आहे ना सर, त्याला एक दिवस इथून जायचं आहे. कारण जे जे व्यक्ती आली ती देव धर्म सर्व जो बी आला इथं, कृष्णासारखे रामासारखे सर्व लोक इथं येऊन गेले, तेच तर नाही राहिले सर. पण आप त्या व्यतिरिक्त आपण पण आपण पण राहणार नाही. पण असं असं मरण्यापेक्षा सर, कोण्या दुखात किंवा कोणत्या आजारानं मरण्यापेक्षा बरं होऊन मरा ना सर. कारण मराच्या तर सर्वांनीच आहे एक दिवस. कारण मी आलो सर, मला पण इथून एक दिवस जायचं आहे. कारण कसं आहे, आपल्याला इथं एक किर्या, जसं मी एखाद्या घरी किराणा राहतो ना सर, त्याप्रमाणे आपण आपला शरीर इथं पाठवलाय देवाने. कारण कसं जोपर्यंत मी एखाद्या घरी किराणा राहत आहो आणि त्या घरमालकाला जर माझे व्यवहार चांगले पटले तर तो मला चार दिवस ठेवणार आहे इथं. अगर त्या व्यक्तीला जर माझे व्यवहार जर पटले नाही ना सर, तो मला म्हणाल का तुझा व्यवहार मला पटत नाही, तू माझा रूम खाली करून दे. तसंच आपलं एक शरीर आहे सर. कारण या शरीराला जोपायसाठी कुठं ना कुठं आपण काहीतरी चुकत आहोत. काहीतरी आपल्याला प्रयत्न करावे लागेल सर शरीरासाठी. कारण अगर आपण स्वतःच्या शरीराची जर केअर नाही घेतली तर आपल्याला डॉक्टरचे घर भरावं लागणार आहे. आणि डॉक्टर काय करणार, की तेच इंजेक्शन देणार, तेच टॅबलेट देणार, ठीक बरं झालं तर ठीक आहे, नाही तर परत ते परत जा. पण याच्यामध्ये सर असं आहे की जो डेलीचा वर्कआउट असतो, आपलं न्यूट्रिशन असते, हे सर्वांना घ्या. आणि माझी आग्रहाची सर्वांना विनंती आहे की सर की की ज्या ज्या कुटुंबामध्ये जे त्रस्त लोक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवा. त्यांना सांगा की दादा रे कमीत कमी करून बघ तू, नाही काय करस तर स्वतः फक्त योगा तरी कर. आज दोन ते कृष्णा सरांनी ह्या दोन ते तीन दिवसाच्या अगोदर जे एक फ्लायर टाकलं आहे आपल्या ग्रुपवरती अक्षय कुमारचं, की बाबा रे काही नाही केलं तरी चालते, पण कमीत कमी योगा करा. तो कुठल्याही प्रकारचा योगा असो, सायकलिंग करा, रनिंग करा, न कमीत कमी घुमायला जा, फिरायला जा, धावा, काहीतरी करा, पण शरीरासाठी करा. कारण तुमचे बॉडीतले जे मॉलिक्यूल असतात, जे ब्लड सर्क्युलेशन असते, ते पूर्णपणे सरसरीत धावायला पाहिजेत. यासाठी तरी करा. मी सर्वांना एकच सांगू इच्छितो की हा व्यक्ती जो गेला ना, त्याच्या घरावर तर खूप सारा म्हणजे असा त्या जे लेडीज आहे त्यांची मिसेस आहे तिच्यावर एवढा सारा आघात पसरला, कारण तीन तीन ते चार वर्षाची एक छोटीशी मुलगी आहे आणि आता तीन दिवसाची एक मुलगी. त्यांच्याकडे प्रॉपर्टी खूप सारी आहे, त्याच्यात त्याच्यात काही ह्या नाही आहे, पण तिचा जो आघात पडलाय तो खूपच खूपच मोठा पड ह्या झालाय. कारण असं होते सर की समोर काय करावं त्या मुलीनं काय नाही, कारण तिला तो गेल्याच्या नंतर म्हणजे छत्तीस वर्षाच्या वयामध्ये जाण्याची काय अशी ह्या नाही सर, या या हार्टची. आणि हार्टचं प्रकरण असं वाढलं आहे की लहान लहान मुलांना सुद्धा सोडत नाही आहे. आता तिनं तिचं आयुष्य कसं जगावं, का करावं, कारण कसं आहे, एक आधारस्तंभ पती आणि पत्नीच्या दोघाचा असते, चाहे तो श्रीमंत असो, गरीब असो, या काही असो, की एकामेकाची दोघांना साथ असते. ते कोणी चांगलं खात असतील की कोणी चटणी भाकर खात असतील, पण गोडीनं राहतात ना, त्यांचा आधार चालू असते की माझ्या पाठीमागे कोणीतरी उभा आहे. हा आधारस्तंभ खचल्याच्या नंतर त्यांच्यावर खूप सारं काही होते सर. म्हणून सर सर्वांना माझी अशीच विनंती आहे की ह्या आरोग्य फॅमिलीमध्ये जे बी जितके बी याच्यामध्ये जॉईन झालेले आहेत, सर्व आहेत, त्यांनी आपल्यापर्यंत सीमित नको ठेवा की तुमचं जर प्रॉब्लेम क्लिअर झाला असेल तर कमीत कमी निदान दुसऱ्यांच्या घरापर्यंत पोहोचावं आहे, त्यांना पण करायला लावा. आणि हे आहार आहे ना सर, सर्वांना नाही जास्त जास्त जमत, महिन्यातून नाही जमत, पंधरा दिवसातून नाही जमत, दोन महिन्यातून जमत, ब्रेक देऊन जरी केल्या पण वर्कआउट कंटिन्यू करा सर. कारण सर या आहारानं माझ्या घरची पूर्ण जी पूर्ण फॅमिलीच बदलवून टाकली सर. कारण मी ह्या आहारात असंच त्रस्त होतो. माझे कोच आहेत करमचंद घुले सर. मी माझ्या कोच मी सांगतोय सर की माझ्या कोचला मी ना आठ महिने घुमवलं माझ्या मागे. मी पण याचं ऐकत नव्हतो त्यांचं. जसं माझ्या मित्र आज माझे प्रकाश बुराडे माझे मित्र गेले ना, त्यांना तीन महिन्याच्या अगोदर सांगितलं होतं, पण त्यांचा क्रिटिकल प्रॉब्लेम होता, त्याचा हार्टचा प्रॉब्लेम होता की बाबा कर रे. त्या व्यक्तीला मी ना रविवार दिवशी त्याला भेटायला गेलो आणि रविवारच्या दिवशी त्याच्या अंतिम यात्रेला गेलो. हा किती दुःखद माझ्यावर प्रसंग पडलाय. हे कोणाच्याच लाईफमध्ये येऊ नाही आणि कोणाच्याच बद्दल घडावं नाही. म्हणून ज्यांच्या ज्यांच्याकडे काही प्रॉब्लेम असेल त्यांच्यापर्यंत पोहोचवा, निदान ते तुमचे शब्द त्यांच्या कानावर टाका. ते करोत चाहे नाही करोत, त्यांची इच्छा असतील तर करतील, पण त्यांच्या स्वतःच्या शरीरावर जर त्यांना जर प्रेम असेल तर करतील, त्याच्या स्वतःच्या शरीरावर जर प्रेम नसेल तर नाही करतील.
कारण लोकांना सांगायला गेलो तर लोक काय म्हणतात की हे तुमचं ने नेहमीच करायला लागेल का? अरे बाबा, नेहमी करावं लागेल तर स्वतःच्या शरीरासाठीच नेहमी जर केलं तर काय फरक आहे? जर मोठा जर प्रॉब्लेम आला आणि डॉक्टरकडे नेहमी जाशील तर ते चालतंय तुला. आणि मग हे आरोग्यात येऊन सण्याने स्वतःसाठी करशील तर नाही चालणार तुला. हा फ्लायर आणि ह्या त्या दिवशी मी स- गोविंद सरांना सायंकाळी कॉल करून रडत होतो यासाठी, कारण मला ही घटना मला हे माहित नव्हतं की हे कृष्णा सरांनी सांगितलं होतं म्हणून सरांनी. मला वाटत होते की हे गोविंद सरांनीच सांगितलं आहे. कारण कृष्णा सरांचे जे मित्र होते, कृष्णा सर त्यांच्याकडे गेले होते, ते काहीतरी कोणातरी काय का- कार्यकर्ता होते. आणि एक महिना किंवा दीड महिन्याच्या, मला माहित नाही, गोविंद सर सांगतील, एक का दीड महिन्याच्या नंतर ते त्याच रूटनं जात होते. त्या व्यक्तीचे फ्लायर रोडाने लागलेले होते. तो फ्लायर बघताना कृष्णा सरावर तो झटका पडला होता त्यावेळेस, की मी ह्या व्यक्तीकडे गेलो होते आणि आज ह्या व्यक्तीचा फ्लायर इथं लागलाय. आणि तीच घटना माझ्या डोक्यात म्हणजे तुरंत इमिजिएटली माझ्या डोक्यात आलं की हे कृष्णा सरांनी सांगितलं होतं, म- म्हणून मी मला वाटलं की हे गोविंद सरांनी सांगितलं. मी त- तुरंत गोविंद सरांना सांग फोन करून सांगितलं की सर, हीच घटना माझ्यासोबत झाली आहे आणि आज माझा मित्र या विश्वाला सोडून गेलाय. एकदा जो जातोय ना सर, परत कधी येत नाही. कारण एक दिन उड जाएगा पंछी, रहेगा पिंजरा खाली, अशी गोष्ट झाली. कारण ह्या देहातून एक वेळा ज्योत मावळली ना सर, पुन्हा पुन्हा कधी येत नाही. म्हणून हा देवाने जो शरीर दिला आहे ना, चांगल्यानं राहा, योगा करा, व्यायाम करा आणि मराचं आहे तर तंदुरुस्त होऊन मरा, पण असं रोगी होऊन नको मरा सर. बस एवढेच सांगतो. आणि त्या प्रकाश बोराडेला माझे शतशत प्रणाम आणि माझे मनपूर्वक पूर्वक त्यांना आदरांजली, सर, श्रद्धांजली. आणि सर्वांना सांगतो की सर्वजण सकस संतुलित आहार घ्या आणि डेली एक तास तरी वर्कआउट करा. अगर तुम्हाला आता साडेपाचचा टायमिंग आहे, सातपर्यंतचा आहे, परत पुन्हा सातचा एक कॉल सुरू झालाय, त्याच्यावर जायट व्हा. त्याच्यावर बी नाही होत आहेत समजून जा, तर कमीत काही प्रॉब्लेम असेल तर उठल्याच्या नंतर ज्यावेळेस उठता त्यावेळेस तुम्हाला क- काही काही स्टेप असतील तर त्या करा, पण करा निदान. हेच मी सर सर्वांना सांगू इच्छितो. धन्यवाद सर.
येस, आपण त्यांच्या मित्राला पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. हा अनुभव घेण्याचा तुम्हा सर्वांना सांगण्याचं महत्त्वाचा पार्ट असा आहे की <coughs> जागेश्वरजीचा फोन आला त्या दिवशी आणि रडायला लागले की गोविंद सर, तुमच्यासोबत जसं तुम्ही म्हणजे मी दोनच दिवसापूर्वी, त्याच्या अगोदर मला वाटतं एक का दोन दिवस अगोदर मी कॉलवरती ही गोष्ट सांगितली होती की अशी घटना घडली म्हणून, आणि ते कृष्णा सरांसोबत घडली होती की जी ज्या व्यक्तीला ते एक दोन वर्षापासून सांगत होते, परंतु तो ऐकत नव्हता, कारण की वाढलेलं वजन किती धोकादायक आहे हे सांगण्याचा प्रयत्न सर करत होते आणि त्या ठिकाणी त्या व्यक्तीचं ऐकलं नाही त्यांनी. त्यांच्याकडे पण पैशाला काही कमी नव्हते, तुळजापूरच्या मंदिरामध्ये पुजारी होते, खूप सुन सारी संपत्ती होती, परंतु ते ऐकत नव्हते. आणि तीच घटना मी कॉलवरती एक अनुभव म्हणून शेअर केली होती की अशी घटना आपल्या जवळ कोणाच्या घडू नये. आणि त्यांचं काही दिवसानंतर सहज तिकडे दर्शनाला तुळजापूरला रोडला असताना आम्ही सर्व फॅमिली गेलो होतो आणि ते बॅनर दिसला आणि सर म्हणले अरे हा तर तोच आहे व्यक्ती. आणि मग मोबाईलमध्ये नंबर सर्च करून पाहिला, व्हेरीफाय झाला की हाच व्यक्ती. तर तो व्यक्तीचं भावपूर्ण श्रद्धांजलीचं बॅनर होतं. म्हणजे अशी घटना घडू शकते. त्यामुळे आपलं शरीर ही ईश्वराने ईश्वराने प्रत्येकाला एकच शरीर दिलं आहे, प्रत्येकाला एकच हर्ट आहे, प्रत्येकाला एकच सगळ्या गोष्टीत हे शरीर डबल विकत घेऊ शकत नाही. पैशाने आपण बाकी काहीही विकत घेऊ शकतो, आपलं घर डबल घेऊ शकतो, आपली गाडी डबल घेऊ शकतो, आपण प्रत्येक गोष्ट रिपीट खरेदी करू शकतो पैसा असेल तर, परंतु शरीरातील एकही पार्ट डबल मिळत नाही. ओके, म्हणून आहे हे आपल्याला सांभाळणे आणि हे शरीराची सर्व्हिसिंग करण्याचं सेंटर म्हणजे गोल्डन फिटनेस फॅमिली. आणि या फॅमिलीमध्ये आलं तर रोज व्यायाम केला तर आपल्या शरीरातील जी ऊर्जा आहे ते रक्ताभिसरणची प्रक्रिया आहे ती व्यवस्थित होते, चरबी कमी होते आणि अशा प्रकारच्या घटना घडण्यापासून आपण स्वतःला वाचवू शकतो. त्याबरोबर आपल्या जवळचे मित्र, आप्ते ते जे कोणी असतील, आपल्याला वाटतं आपलं प्रियजन असला पाहिजे भविष्यात, तर त्याच्यासाठी सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. आणि तीच घटना मागच्या दोन दिवसामध्ये जागेश्वर सोनवणे सरांसोबत घडली. त्यांचे मित्र ते ज्या त्यांना पहिला ज्यावेळेस मायनर अटॅक आला होता तेव्हापासून ते सांगण्याचा प्रयत्न करत होते की तू व्यायाम कर, थोडंसं स्वतःला हेल्दी बनव, जेणेकरून पुन्हा रिपीट ती घटना घडणार नाही, कारण की वाचले होते पहिले याच्यात. आणि तरी पण व्यक्तीने काळजी घेतली नाही, ऐकलं नाही, म्हणून त्यांना वाईट वाटत होतं की मी सांगून सुद्धा याने ऐकलं नाही आणि आज स्वतःचं शरीर गमावून बसला. तो गेला, परंतु त्या कुटुंबातील एक कर्ता पुरुष गेल्यानंतर त्या कुटुंबाचे काय हाल होतात हे सगळ्यात महत्त्वाचं पार्ट आहे. कारण की आपण आपल्या परिवारासाठी किती महत्त्वाचे आहोत हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की आपण जोपर्यंत असतो तोपर्यंत त्या शरीराची काळजी नसते, परंतु ज्यावेळेस तो व्यक्ती जातो त्यावेळेस त्या परिवारातील व्यक्तींना कशा पद्धतीने आयुष्य जगावं लागतं, आता विचार करण्यासारखी गोष्टी. तीन दिवसाची, तीन चार दिवसाची बाळ आणि ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर त्या कुटुंबाने कसं आयुष्य जगायचं, लाईफ कसं जगायचं, त्या मुलीला एक वडील कुठून मिळतील, म्हणून त्या वडिलांनी जर स्वतःच्या शरीराची काळजी घेतली असती तर काय होऊ शकतं. तर अशा घटना घडत राहणार आहेत. फक्त आपलं कार्य एकच आहे, जसं जागेश्वर सरांनी सांगितलं की आपल्याला जे माहिती आहे ते इतरांपर्यंत शेअर करणे, आपल्या जवळच्या व्यक्तीपर्यंत शेअर करणे. नाही ऐकलं तर त्याला कोणीच काही करू शकत नाही, परंतु सांगितलंच नाही तर मग आपण स्वतःला दोष देऊन नंतर उपयोग नाही. माहिती, इन्फॉर्मेशन हा आहार आपल्या शरीरातील फॅट कमी करतो आणि आपल्याला एक हेल्दी लाईफस्टाईल देतो. चुकीचं काहीतरी खाण्यापेक्षा योग्य दिशेने जर खाल्लं तर आपलं शरीर फिट राहू शकतं आणि जो शरीर फिट ठेवतो तो व्यक्ती लाईफ टाईम फिट राहतो. आणि वेगवेगळ्या म्हणजे मृत्यू प्रत्येकाला येणार आहे, परंतु आजाराने आला नाही पाहिजे. म्हणजे स्वतःच्या चुकीमुळे आपण मृत्युमुखी पडलो नाही पाहिजे. इथं काही कोणीच अमर होण्यासाठी आलेलं नाही, परंतु प्रत्येकाला, मी काल एक व्यक्ती मला भेटले, त्यांचा अनुभव पण तुम्हाला सांगेल की ते सांगत होते की शंभर वर्षाचं आयुष्य प्रत्येकाला दिलेलं आहे. म्हणजे मानवी शरीराचं आयुष्य हे शंभर वर्षाचं आहे, परंतु त्याला शंभर वर्षापर्यंत जो व्यवस्थित वापरेल तोच शंभर वर्ष जगू शकतो. ओके, जो व्यवस्थित त्याचा वापर करेल, त्याचा मेंटेनन्स करेल, त्या बॉडीची सर्व्हिसिंग करेल, त्याला व्यवस्थित मेंटेन करेल, तोच व्यक्ती शंभर वर्ष जगू शकतो. दुसरे व्यक्ती त्याच्यापेक्षा कमी कमी कालावधीत मृत्यू येऊ शकतो. नैसर्गिक मृत्यू ज्याला म्हणतो तो सुद्धा तुमच्या शरीराची तुम्ही किती काळजी घेता त्यानुसार तो कमी जास्त प्रमाणामध्ये ह्या घटना घडणार आहेत. त्यामुळे काळजी घ्या स्वतःची, त्याचबरोबर आपल्या जवळच्या मित्र नातेवाईकांनी, प्रत्येकाने आपल्या जोडीदाराची काळजी घ्या. कारण की बाकी गोष्टी तर आहेत, आपले आईवडील असतील, आपले जोडीदार असेल, आपल्या परिवाराची पहिली काळजी घ्या. कारण की लोकांना शिकवण्यापेक्षा आपण आपल्या कुटुंबाला पहिलं आपण फिट कसं ठेवू याची काळजी सर्वांनी घ्या. हा अनुभव तुमच्यासाठी एक वेगळा होता. हा काय वेट लॉस फॅट लॉस या गोष्टीतला नव्हता, परंतु एखाद्या व्यक्तीला सांगून सुद्धा न ऐकल्यानंतर त्याबद्दल आपल्याला वाईट वाटतं. परंतु मी जागेश्वरजीला सांगितलं, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. याच्या पलीकडे काहीच बोलू शकत नाहीत आपण. आपण आपलं कर्म केलंय, परंतु त्यांनी त्यांचं केलं नाही, त्याला आपण काही बोलू शकत नाहीत. त्याच्यामुळं झालेली घटना काही रिपीट पुन्हा वापस येऊ शकत नाही आणि आपण काहीच करू शकत नाही. आपल्या हातात जेवढं होतं तेवढं आपण केलं, तर केलं नसतं तर वेगळी गोष्ट होती. म्हणून त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, जे काही घडलंय ते आता सगळ्यांनाच ते भोगावं लागणार आहे. ज्याची.